प्रभाग 6 मध्ये बहुजन समाज पार्टीची प्रचारफेरी, खाजाबी लोणे नगराध्यक्ष व सदस्यपदासाठी प्रत्यक्ष रिंगणात. औसा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर बहुजन समाज पार्टीतर्फे नगराध्यक्ष पदासाठी तसेच प्रभाग क्रमांक 6 मधील सदस्यपदासाठी अधिकृत उमेदवार खाजाबी लोणे यांच्या समर्थनार्थ प्रभाग 6 मध्ये भव्य प्रचारफेरी काढण्यात आली. या प्रचारफेरीत कार्यकर्त्यांनी हत्ती चिन्हावर मतदान करून खाजाबी लोणे यांना भक्कम बहुमत द्यावे, अशी विनंती प्रभागातील जनतेला केली. प्रभाग क्रमांक 6 दीर्घकाळ सत्तेपासून दूर राहिल्यामुळे अनेक विकास योजनांपासून वंचित राहिल्याची भावना येथील नागरिकांत आहे. त्यामुळे लोकांमध्ये परिवर्तनाची अपेक्षा वाढल्याचे उपस्थितांनी नमूद केले. सामान्य घराण्यातून आलेले आणि सक्षम नेतृत्वाची बांधिलकी जपणारे उमेदवार म्हणून खाजाबी लोणे यांच्या उमेदवारीमुळे प्रभागातील जनतेत उत्साहाचे वातावरण असल्याचेही सांगण्यात आले. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी जनतेने बहुजन समाज पार्टीच्या उमेदवारांना विजयाची संधी द्यावी, अशी नम्र विनंती खाजाबी महेमूद लोणे यांनी प्रचारफेरीत केली. या प्रसंगी चांद लोणे, हनुमंत लोंढे, ताहेरभाई कुरेशी, सोनू पटेल, रेहान शेख, अरबाज पठाण आदी मान्यवर उपस्थित होते. खाजाबी लोणे यांनी जनतेची सेवा करण्याच्या संकल्पाने रिंगणात उतरल्याचे सांगत प्रचार मोहीम अधिक गतिमान झाली आहे.